नमस्कार मित्रांनो, आज वडूज या ठिकाणी ओपनचा सभव्य दिव्य मैदान होत आहे आणि त्या मैदानामध्ये चौसष्ट गट पाळणार आहेत आणि चौसष्ट गट आज मैदानात होतील. मैदान जे आहे ते पित्री लाईव्हवरती असेल. मैदान जे आहे ते नऊ साडेनऊच्या दरम्यान चालू होईल. सुरुवात करतोय गट क्रमांक एकमध्ये कोणता नंदी, एक ते चौसष्टमध्ये कोणते नंदी कोणत्या गटात पळतील सुरू सुरुवात करतोय. सुलतान पळेल फॅन्स, सुलतान फॅन्स यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तसेच बावधनकरांचा लक्षसुद्धा आपल्याला गट क्रमांक एकमध्ये दिसेल. गट क्रमांक दोनमध्ये आपल्याला गणेश तांबे जे समालोचक आहेत त्यांचा नंदी त्या गटामध्ये आपल्याला पळताना दिसेल. संभाबा काले यांच्यासुद्धा नावाने चिठ्ठी आहे त्या गटामध्ये आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सर्जा आणि गारळेवाडीकरांचा सर्जा ही जोडी पळताना दिसेल. मी कालच सांगितलं होता पायरा की हाच होईल आणि हेच झाल पायरा. <coughs> तब्येत अचानक बिघडते, काय समजेना काय झाले. गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला राजा पाचशे पंचावन्न जालनाकरांचा पळताना दिसेल. संग्राम आणि अर्जुन ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चारमध्ये आपल्याला न वजीर पळताना दिसेल. जकऱ्या आणि सोन्याची सुद्धा जोडी गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसेल. पाच नंबर आपल्याला पाच नंबर गटामध्ये आपल्याला बोपर्डीकरांचा लाडू पळताना दिसेल. सहा नंबर गटामध्ये मेजर पळेल, लंपी शेट पळेल. सात नंबर गटामध्ये महिब्या पळेल, शिकरा पळेल. आठ नंबर गटामध्ये काडतूस आणि येडाशंभू ही जोडी पळेल. गट क्रमांक नऊमध्ये शाहीर पळेल. गट क्रमांक नऊमध्ये वीर पळेल आणि मथुरा फार्म चिंचाळे यांचा जो र कंदूरचा राजा आहे तो पळेल. अकरा नंबर गटामध्ये सूर्याची चिठ्ठी आहे आणि विठ्ठलांची सुद्धा चिठ्ठी आहे. गट क्रमांक बारामध्ये रु बारीक ड्रायव्हर यांचा रुबाब पळेल. तेरा नंबर आपल्याला सुंदर फॅन्स यांच्या नावाने चिठ्ठी आहे. चौदा नंबर तास चौदा नंबर गटामध्ये मल्हार पेटकरांचा <clears throat> Sarja आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक पंधरामध्ये आपल्याला हिरा पळेल नातेपुतेकरांचा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गट क्रमांक पंधरामध्ये दिसेल. सोळा नंबर गटामध्ये धोनी आणि साई माळशिरसचा पळेल. सतरामध्ये किरणप्पा कालगाव शालगावकरांची चिठ्ठी आहे. अठरा नंबर गटामध्ये मल्हार आणि चिक्या पळेल. एकोणीस नंबर गटामध्ये हरण्या छप्पन छप्पन्न पळेल. वीस नंबर गटामध्ये माऊली पळेल. एकवीस नंबर गटामध्ये बटलर पळेल. बावीस नंबर गटामध्ये जपान पळेल. तेवीस नंबर गटामध्ये लक्षा फॅन्स कुळकजाई तसेच विठ्ठलांची सुद्धा चिठ्ठी आहे. चोवीस नंबर गटामध्ये चिम्या पळताना दिसेल. झेंडा आणि रायफलची जोडी पळेल. पंचवीस या गटामध्ये बागड फॅन्स सातारा यांची नावाने चिठ्ठी आहे. सव्वीसव्या गटामध्ये रॉकी पळताना दिसेल. ठाकूर आणि सरदारची जोडी पळेल. सत्तावीसव्या गटामध्ये बब्या पळेल, मुरुमकरांचा सुंदर पळेल. अठ्ठावीसव्या गटामध्ये तुफान पळेल, सोमा डायव्हर तरडपकरांचा. एकोणतीसव्या गटामध्ये मुळशीचा राणा पळेल. तीस नंबर गटामध्ये विठ्ठल आणि बब्या डॉन ही जोडी पळेल. एकतीसव्या गटामध्ये रुद्रा आणि पक्षाची जोडी पळेल. बत्तीसव्या गटामध्ये शंभू पळेल राऊतवाडीकरांचा. तेहतीसव्या गटामध्ये सुंदर पळेल राहुल फौजी यांचा. चौतीसव्या गटामध्ये विमान पळेल. पस्तीसव्या गटामध्ये घुंगरू आणि सुंदरची जोडी पळेल. छत्तीसव्या गटामध्ये नांदवळकरांचा शंभू पळेल. सदतीसव्या गटामध्ये लंपी शेट पळेल. कार्तिक आज आपल्याला एका मोठ्या पैरामध्ये आहे. स समाजसेवक संतोष तोडकर यांच्या साईसोबत किंवा सुंदरसोबत आपल्याला कार्तिक पळताना दिसणार आहे विसापूरकरांचा.
गट क्रमांक अडतीसमध्ये सरपंच नावाचा नंदी पळताना दिसेल. एकोणचाळीस गटामध्ये सोने आणि शंकर पळेल ही जोडी पळेल. चाळीसव्या गटामध्ये बाजी आणि हरण्याची जोडी पळेल. एक्केचाळीसव्या गटामध्ये छोट्या डावर कोराळीकरांचा बाजी पळेल. बेचाळीसव्या गटामध्ये जीवा पळेल खळदकरांचा. त्रेचाळीसव्या गटामध्ये भोपर्डीकरांचा लाडू पळेल. चव्वेचाळीसव्या गटामध्ये लायगर पळेल. पंचेचाळीसव्या गटामध्ये देवा आणि बाजीची जोडी पळताना दिसणार आहे. छ शेहेचाळीसव्या गटामध्ये नंद्या फॅन्स सातेवाडी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. सत्तेचाळीसव्या गटामध्ये वडूजकरांची नावाने चिठ्ठी आहे. अठ्ठेचाळीसव्या गटामध्ये घरणिकीकरांची चिठ्ठी आहे. एकोणपन्नासव्या गटामध्ये बाळू डायव्हर यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि पन्नास नंबर गटामध्ये मुरुमकरांचा जो सुंदर आहे तो आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक पन्नासमध्ये. एकावन्नव्या गटामध्ये कारगिल हा नंदी पळताना दिसेल. बावन्नव्या गटामध्ये सावकार आणि सर्जा पळेल. त्रेपन्नव्या गटामध्ये गवळ्या पळेल. तसेच सचिन मामा पिंपोडे यांच्या नावाने सुद्धा चिठ्ठी आहे. चोपन्नव्या गटामध्ये आपल्याला श- लक्ष्मभव आणि लक्षा फॅन्स यांच्या नावाने चिठ्ठी आहे. पंचावन्नव्या गटामध्ये आपल्याला सर्जा आणि राणा फॅन्स ही जोडी पळेल आणि त्याच गटामध्ये धोनी आणि साईची सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे. एक मोठा पैरा आहे हा. छप्पनव्या गटामध्ये संघर्ष योद्धा शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट पळेल आणि त्याच गटामध्ये थैमान सुद्धा पळेल. छप सत सत्तावन्नव्या गटामध्ये संभा डायव्हर खटाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. अठ्ठावन्नव्या गटामध्ये तात्यासाहेब कुमटे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. एकोणसाठव्या गटामध्ये शाहीर प्रेमी बुलेट फॅन्स घरणिकी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. अ, साठव्या गटामध्ये सर्जा फॅन्स शिरवडे याच्या नावाने चिठ्ठी आहे. एकसष्टव्या गटामध्ये पळसखेडकरांचा रुद्रा जो आहे थारचा मानकरी त्यांच्या नावाने चिठ्ठी आहे, जो तारगावचा जो आहे तो रुद्रा. बासष्ट गटामध्ये किरणप्पा शालगाव कालगावकरांची चिठ्ठी आहे. त्रेसष्ट गटामध्ये आटपाडीकरांचा सुंदर पळेल आणि शेवट चौसष्ट गटामध्ये विनायक शेट लिंगरे यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि मथुरा फार्म चिंचाळे यांच्यासुद्धा नावाने चिठ्ठी आहे. हे होते एक ते चौसष्ट गटचे कोणते गटात कोणते नंदी पळणार आहेत. काही नंदींची नावं सांगितली नव्हती, मालकांची नावं होती, त्याच्यामुळे जरा समजून घ्या, नाहीतर एखादा म्हणणार की एकाचीच नाव चिठ्ठी, एकाचंच नाव सांगितलं एका गटामध्ये, बाकीची सुद्धा बैलं पळणार आहेत, परंतु बैलांची नावे नव्हती, जी नंदींची नावं होती तीच मी तुम्हाला सांगितलेली आहेत आणि खूप मोठ्या मालकांची. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.